जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की बदलापूरमध्ये जो मुख्य आरोपी होता त्या चिमुरडींवर अत्याचार करणारा, ही केस संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, किंबहुना संपूर्ण भारताला माहिती आहे. त्याचं encounter करण्यात आलं. जे पॅटर्न UPमध्ये योगी बाबा राबवतात तेच पॅटर्न आता महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळालं. आणि अक्षय शिंदे नावाच्या ह्या आरोपीचा encounter झाल्यानंतर चिमुरडींवर अत्याचार करणाऱ्या, शाळकरी मुलींवर अत्याचार करणाऱ्या या आरोपीचं encounter झालं. त्याचा पोलिसांनी त्याला चकमकीत ठार केलं आणि याचं सूतक पडलं आपल्या महाराष्ट्रातल्या ज्येष्ठ नेत्यांना, ज्येष्ठ नेत्याला आणि त्या नेत्याच्या चेलाचपाट्यांना, चमच्यांना, जे की खूप साहजिक गोष्ट आहे. हे ॲज युज्युअल याची सगळ्यांनाच कल्पना होती की याच्यावर टीका होणार वगैरे, राजकारण होणार. मृतकाच्या टाळूवरचं लोणी खाणारी जी मानसिकता आहे आणि त्या मानसिकतेच्या चौफेर फिरणारे हे आपलं जे राजकारण आहे त्यामध्ये असं होणारच आहे आणि राजकारणात ह्या गोष्टी होतच राहतात. पण त्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की हिपोक्रसी, दुतोंडीपणा, डबल स्टँडर्ड याचा जर का कुठला चेहरा असेल तर तो चेहरा आहे शरद पवार आणि त्यांचा जो चमू आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, ह्यांच्यापेक्षा मोठं दुटप्पीपणाचं धोरण या जगात आजपर्यंत कोणी अवलंबलेलं नाही. या जगात महाराष्ट्रामध्ये जेव्हा बलात्कार होतो तेव्हा गृहमंत्र्याचा राजीनामा मागितला जातो, असंवेदनशील सरकार आहे असं म्हटलं जातं. ममता बानूच्या राज्यात जेव्हा बलात्कार होतो तेव्हा ममताताई ह्या खूप संवेदनशील आहेत आणि त्या खूप चांगल्या पद्धतीने ते प्रकरण हाताळतील असं सांगितलं जातं. वास्तविक पाहता पश्चिम बंगालमध्ये झालेल्या बलात्काराच्या केसमध्ये कुठल्याही पद्धतीची प्रोग्रेस नाही. तो एक सामूहिक बलात्कार होता हे वारंवार प्रसारमाध्यमातून, समाज माध्यमांमधून आपल्याला समजत असताना एकाच आरोपीच्या भोवती आता सर्व ते तपास फिरतोय हे आपल्या सगळ्यांना त्या गोष्टीची कल्पना आहे. आणि ममताताईचं सरकार किती किती संवेदनशील आहे महिलांच्या बाबतीत याची सुद्धा सगळ्यांना संदेशखालीच्या प्रकरणापासून सगळ्यांना कल्पना आलेली आहे. हे झालं एक याचा भाग. दुसरा भाग असा आहे की ज्या जितेंद्र आव्हाडचं एक ऑडिओ रेकॉर्डिंग व्हायरल होतंय, ज्यामध्ये ते खड्ड्यात घालत्या बाईला, तुला काय करायचंय, तू तुझं काम कर, एका महिलेबद्दल इतके भयंकर अपशब्द एक जितेंद्र आव्हाड सारखा नेता वापरतोय. या जितेंद्र आव्हाडला काय नैतिक अधिकार आहे बलात्कार सारख्या विषयावर बोलण्याचा? याला एवढी खुली सूट Shinde सरकारमध्ये का आहे? Shinde सरकारचं राज्य असताना याचं मला अजूनही याची मला कल्पना आली नाही. हे खूप आमच्या मनासारखी गोष्ट केली. मी जे लिहिलं होतं मध्यंतरी की आम्हाला सरकारकडून काय अपेक्षा आहेत, त्यामध्ये मी पहिली गोष्ट हे मेन्शन केली होती की असा काहीतरी पायंडा आपण पाडला पाहिजे जो की सरकारने पाडला. त्यासाठी मी त्रिवार त्यांचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. पण ह्या जितेंद्र आव्हाडचा मी दुसरा मुद्दा घेतला होता की ह्याच्यासारखे त्या मुद्द्यांमध्ये हा मुद्दा की जितेंद्र आव्हाड सारख्या व्यक्तीला 24 तासासाठी तरी गजाआड करणं खूप गरजेचं आहे. समाजाची दिशाभूल करणे, संभ्रम पसरवणे, वाटेल तसं जातीचं घाणेरडं राजकारण करणे याच्या व्यतिरिक्त ह्या व्यक्तीला दुसरं काही एक काम नाही, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अत्यंत घाणेरडं दर्जाचं राजकारण करणारी ही व्यक्ती आजपर्यंत याच्यावर कारवाई का केली गेली नाही हे मला अजूनही कळत नाही. हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा झाला की आम्हाला स्त्रियांची किती काळजी आहे, आम्हाला स्त्रियांबद्दल किती सन्मान आणि आपुलकी आहे हे दाखवत असताना प्रभू रामचंद्रांना त्याला सोडला असता का म्हणणारा तो अकलीने पैदल असलेला ज्ञानेश नावाचा चुतिया, ज्ञानेश महाराव नावाचा हा 56 बापाची अवलाद प्रभू रामचंद्रांबद्दल बोलताना म्हणतो की माझ्या बहिणीला जर का असं टाकलं असतं तर मी त्याला सोडला असता का? आणि तिथं आमचे ज्येष्ठ नेते उभे आहेत, बसलेले आहेत तिथे Pawar साहेब. प्रभू रामचंद्रांना तुम्ही काल्पनिक म्हणता, त्या काल्पनिक कथेसाठी तुम्ही म्हणता की त्याला मी सोडला असता का? एवढी तुम्हाला महिलांची तुम्हाला आपुलकी, एवढा तुम्हाला सन्मान आहे आणि आज एका नराधमाला गोळ्या घातल्यात पोलिसांनी, तर त्याच्याबद्दल तुम्हाला पान्हा फुटतोय. या जगात इतके दुटप्पी लोक, एवढे दुतोंडी लोक या जगात तुम्हाला शोधूनही सापडणार नाहीत. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की हे कुठल्या स्तराचं राजकारण आहे. संपूर्ण जनता खुश आहे, संपूर्ण जनतेच्या मनामध्ये आनंदाची भावना आहे की चला कुठेतरी काहीतरी होताना दिसते, इन्स्टंट आपल्याला न्याय आपल्याला पाहायला मिळतोय. आता याची दुसरी बाजू आपण बघणं गरजेचं आहे की जितेंद्र आव्हाडने उपस्थित केलेला प्रश्न की बाबा Apte कुठे आहे, त्याच्याऐवजी कुठला कांबळे असता तर त्याला आतापर्यंत ठोकून दिला असता. परत आला जातीचं राजकारण, Apte आणि कांबळे. त्या जितेंद्र आव्हाडांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की आजपर्यंत किती कांबळे पोलीस encounter मध्ये मारले गेले? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. राहुल फटांगडेला ठेचून मारणाऱ्या लोकांना आजपर्यंत तुम्ही काय केलंय? त्यांच्यावर कुठल्या पद्धतीची कारवाई झालेली आहे? मराठ्याच्या पोराला ठेचून मारलं ना, तेव्हा आम्ही जातीचा उल्लेख केला का हो? तेव्हा आम्ही विचारलं का की तिथे एखादा जर का गायकवाड, भोसले, Shinde, एखादा शहाण्णव कोळी, एखादा पाटील, एखादा नेमाडे, एखादा दुसरा कोणी असता तर तुम्ही त्याच्यासाठी काय केलं असतं? त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्हाला इथं बरं कांबळे आठवलं.
आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की ज्या पद्धतीने तुम्ही हे दाखवण्याचा प्रयत्न करता की महाराष्ट्रामध्ये कांबळेंचे encounter होतात, ही जी मानसिकता आहे ही कथा, कादंबरी, चित्रपट, समाज माध्यम, राजकारण सगळ्यातून आपल्यामध्ये पेरल्या जाते. काल परवा मी एका कुठल्या तरी फालतू चित्रपटाची एक क्लिप मला आली फेसबुकला, अत्यंत थुकरट चित्रपटातला एक थुकरट अभिनेता थुकरट अभिनय करत एक म्हणतोय की बाबा माझ्या एंटरप्राइजेसचं, माझ्या व्यवसायाचं नाव मी छत्रपती शिवाजी एंटरप्राइजेस असं ठेवलंय. तर त्याला समोरचा म्हणतो की हे नाव व्यवसायाच्या दृष्टीने सूट होत नाही. तर ते तुमचं नाव काय? म्हणते सोहम कुलकर्णी. काय दाखवायचंय तुम्हाला की कुलकर्ण्यांना शिवाजी महाराजांचं नाव चालत नाही. आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांवर लिहिल्या गेलेलं संपूर्ण साहित्य आणि त्यांच्यावर काढल्या गेलेले चित्रपट आणि त्यांच्यावर लिहिल्या गेलेल्या कादंबऱ्या या सगळ्यांचं एक कॅल्क्युलेशन काढा. सर्वाधिक ब्राह्मण समाजाने बनवलेले आहे, लिहिलेलं आहे, सर्वाधिक, सर्वात जास्त. त्याच्यात तुम्हाला समजते की ब्राह्मणांनी शिवाजी महाराजांचा खोटा इतिहास लिहिला. आणि तुम्ही असं दाखवण्याचा प्रयत्न करताय की छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कुठल्या कुलकर्ण्याला चालत नाही. तुमच्या चित्रपटांमध्ये बाहेरच्या देशातला एखादा समजा हॉलिवूड मेकर जरी चित्रपट बनवतो एक्स्ट्रॅक्शन सारखा, त्यामध्ये ओवी महाजन नावाचा तुम्ही ड्रग लॉर्ड दाखवता, महाजन नावाचा ड्रग लॉर्ड. तुम्ही एक्स्ट्रॅक्शन बघा क्रिस हेम्सवर्थचा, महाजन, पंकज त्रिपाठीने ती भूमिका केली आहे. अरे करीम लाला होता, हाजी मस्तान होता, वरदराजन होता, आपला दाऊद होता, छोटा राजन, छोटा शकील, यामध्ये कुठला महाजन आहे रे, कुठला जोशी आहे, कुठला कुलकर्णी आहे, कुठला अभ्यंकर आहे? महाराष्ट्रामध्ये तुम्ही ड्रग लॉर्ड दाखवताना तुम्ही महाजन दाखवता. त्या आपला कालासारख्या चित्रपटामध्ये तुम्ही गुन्हेगाराचं आडनाव अभ्यंकर दाखवता. तुम्ही त्या सिम्बा नावाच्या चित्रपटामध्ये रानडे नावाचा व्यक्ती आणि त्याचं कुटुंब बलात्कारी दाखवता, रानडेंची पोरं. आम्ही न्यायमूर्ती रानडे ऐकले होते, बलात्कारी रानडे आम्ही चित्रपटांमध्येच पाहिले. इतकं पद्धतशीरपणे जे पेरल्या चाललेलं आहे की महाजन नावाचा ड्रग लॉर्ड, रानडे नावाचे बलात्कारी, अभ्यंकर नावाचा गुन्हेगार डॉन, नंतर पॉलिटिशियन, या पद्धतीने जे पेरणी चाललेली आहे तुमच्या कथा, कादंबऱ्या, चित्रपट ह्या सगळ्या माध्यमातून आणि या अशा राजकीय वरदहस्त असलेली हे सगळ्या चित्रपटांचे निर्माते, दिग्दर्शक तुम्ही सगळेजण बघा, हे सगळे शरद पवारांशी जोडलेले आहेत. योगायोग बघा, शरद पवार किंवा डाव्या किंवा वामपंथी चळवळींसोबत सगळे तुम्हाला कनेक्शन दिसेलच, हे सगळे नेक्सस एकच दिसेल तुम्हाला. यांचे सगळ्यांशी आपसात संबंध आहेत. काय जबरदस्त पद्धतशीर नॅरेटिव्ह समाजामध्ये पसरवण्याचं काम चाललेलं आहे की बाबा एखादा कांबळे असता तर त्याचा encounter केलं गेलं असतं. मी रेकॉर्ड मागतो, मला दाखवा तुम्ही की किती कांबळेंचे encounter आमच्या देशामध्ये झालेले आहेत आजपर्यंत.
आणि जर का झालेले आहेत तर किती ड्रग लॉर्ड महाजन, कुलकर्णी, जोशी, किती गुन्हेगार अभ्यंकर, किती बलात्कारी अभ्यंकर, किती Apte हे यांनी बलात्कार केला आणि अशा कित्येक लोकांना महाराष्ट्रामध्ये अभय दिलेला आहे, याचा सुद्धा एक रेकॉर्ड आपल्याला लागेल, आपल्याला बोलवावा लागेल. डेटा काय सांगतोय हे महत्वाची गोष्ट आहे. आजपर्यंत जेवढेही encounter झालेले आहेत ते कोणाच्या सांगण्याहून झालेले आहेत, कोणाकोणाचे झालेले आहेत, हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. प्रत्येक क्षेत्रामधून उजव्या विचारसरणीच्या किंवा धार्मिक विचारसरणीच्या किंवा धर्मातला प्रो असणाऱ्या लोकांना संपवल्या जातंय जाणीवपूर्वक, पद्धतशीरपणे. आणि हे या भारताचा इतिहास आहे आणि हेच या भारताचं वर्तमान आहे. प्रत्येक क्षेत्रातून धार्मिक व्यक्तींना, धर्माच्या बद्दल आदर असणाऱ्या व्यक्तींना हद्दपार केल्या जाते प्रत्येक क्षेत्रातून. आणि तुम्ही म्हणताय की बाबा कांबळे असता तर त्याचा encounter झाला असता, Apte आहे म्हणून सुटला. तुम्ही ज्या आपटेवर आरोप करताय, मग मुख्याध्यापक असो की संस्थाचालक असो, हे भाजपासोबत जुळलेली आहेत वगैरे वगैरे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांना पकडलं गेलं पाहिजे. पण त्याचा ह्या encounter सोबत काय संबंध आहे? याचा encounter व्हायला नको होतं का? का नको व्हायला होतं? आपटेंचा हलगर्जीपणा आहे, मुख्याध्यापकाचा हलगर्जीपणा आहे, हलगर्जीपणामुळे झालेला बलात्कार, बलात्कार करणे आणि हलगर्जीपणा ह्या दोन गोष्टी खूप वेगळ्या आहेत. हलगर्जीपणामुळे बलात्कार झाला याचा अर्थ त्यांना गोळ्या घातल्या गेल्या पाहिजे, कारण की त्यांना नाही माहित ना की हा Shinde का जो आहे अक्षय, तो कुठल्या मानसिकतेचा आहे आणि त्याने का तसं केलेलं आहे. त्याचं बॅकग्राऊंड तुम्ही चेक केल्यानंतर त्याला 3 बायका आहेत, त्याने त्यांच्यासोबतही तशाच पद्धतीची वागणूक केलेली आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी बाहेर येत आहेत. असं असताना तुम्ही दोन्ही गोष्टी म्हणजे बलात्कार करणे आणि त्याच्यासाठी एक वातावरण निर्मिती जी झालेली आहे, त्याला जो तो एकांत भेटलाय किंवा तिथे CCTV वगैरे नव्हते, याच्यासाठीचा जो हलगर्जीपणा झालाय, ह्या दोन्ही गोष्टी, ह्या दोन्ही गुन्हे सारखे नाही आहेत, लक्षात घ्या. एखाद्याने जर का ऍक्सिडेंट केला तर त्याच्यात लायसन देणाऱ्या तुम्ही RTO ला जाऊन नाही पकडत की तुम्ही त्याला लायसन कसं काय दिलं, याला गाडी चालवता येत नाही म्हणून, तरी सुद्धा लायसन देणारा गुन्हेगार आहे, त्याची सुद्धा चूक आहे. पण इथं RTO वर कधी कोणी प्रश्नचिन्ह उभं नाही करत, त्या सिनारीवर कधी कोणी प्रश्नचिन्ह उभं नाही करत की बाबा तो सिनेरिओ कशामुळे निर्माण झालाय. पण तुम्ही असं दाखवण्याचा प्रयत्न करताय की कुठला तरी Apte, मुख्याध्यापक, सगळा स्टाफ मिळून तिथं मुलींचं शोषण करत होता आणि त्या मुलींचं शोषण करत असताना याला फक्त पुढे केलं गेलंय. तुम्ही स्वतःचा विवेक, स्वतःची अक्कल जर का सामान्य लोकांना असेल तर त्यांनी स्वतःला हा प्रश्न विचारावा की बाल लैंगिक शोषण करण्यासाठी एवढं मोठं नेक्सस तिथं इन्व्हॉल्व असेल का? शाळा महाविद्यालयांमध्ये एखाद्या विकृतीला इतकं खतपाणी दिल्या जाऊ शकतं का की संपूर्ण बाबा भाजपा फक्त कुठल्या आपटीचे शौक पुरवण्यासाठी की त्याला लहान मुलं आवडतात, त्यांचं लैंगिक शोषण करण्यासाठी त्याच्या मागं पाठीशी उभी आहे, हा नाही तू कर, तू Apte आहेस, तू केलंच पाहिजे. ही जी मानसिकता समाजामध्ये पेरण्याचा प्रयत्न, ही इतकी घाण, इतकी हलकट आहे की असा विष पेरणाऱ्या व्यक्ती हा गजाआड असला पाहिजे.
कुठल्या बेसिसवर, कुठल्या पुराव्यांच्या आधारे तू अशा पद्धतीची मांडणी करतोयस की बाबा मुलींचं, लहान मुलींचं लैंगिक शोषण करण्यासाठी भाजपाची संपूर्ण यंत्रणा पाठीशी उभी आहे. इतका गंभीर, हलकट, तुच्छ, तृतीय श्रेणीचा आरोप हा व्यक्ती जर का करतोय तर याला सुद्धा प्रश्न विचारले गेले पाहिजेत ना, तू ह्या आरोप कुठल्या बेसिसवर करतोयस? एका विकृत मनोवृत्तीच्या व्यक्तीने केलेल्या गुन्ह्याला तुम्ही संपूर्ण एका सिस्टीमवर तुम्ही लादताय की संपूर्ण सिस्टीम ही बाल लैंगिक शोषण करणारी आहे. अशा पद्धतीची ही जी मानसिकता ही काय आहे? बरं, मग Apte फरार का आहे? हा मोठा प्रश्न आहे की Apte फरार का आहे, तो पुढे का आला नाही? तर आपली ही जी न्यायव्यवस्था आहे, ज्या न्यायव्यवस्थेला कंटाळूनच अशा पद्धतीचे encounter होतात, या न्यायव्यवस्थेचे लूपहोल्स असे आहेत की बाबा जोही व्यक्ती गुन्हेगार असतो त्याला खूप कमी त्रास होतो आणि निर्दोष लोकांना आजपर्यंत जास्त त्रास होतो. या न्यायव्यवस्थेमध्ये ही सत्य परिस्थिती आहे. जर का गुन्हा केला नाही तर पोलिसांना सामोरं जायला काय हरकत आहे? आमच्या मिलिंद भाऊ एकबोटेंनी सुद्धा हाच विचार केला होता की मी कुठल्याही पद्धतीचा गुन्हा केलेला नाही आणि म्हणून ते चौकशीला सामोरे गेले स्वतःहून. त्यांच्या वकिलांनी, बऱ्याच लोकांनी त्यांना सांगितलं की तुम्ही असं करू नका, अटकपूर्व जामीन निघण्यापूर्वी तुम्ही, नाही नाही मी काही केलं नाही, मी समोर जातो. प्रामाणिकता. एक महिना ट्रायल बेसिसवर कुठल्याही पद्धतीने, कुठल्याही पद्धतीचे पुरावे नसताना सुद्धा एक महिन्याहून अधिक काळासाठी मिलिंद भाऊंना जेलमध्ये ठेवण्यात आलं, त्यांना तुरुंगामध्ये डांबण्यात आलं. कोर्टाने सुद्धा या गोष्टीवर ताशेरे ओढले की कुठल्या आधारावर तुम्ही मिलिंद एकबोटेंना तुम्ही आतमध्ये टाकलंय. कुठलाही एकही कवडीचा पुरावा नसताना चौकशीत घेणे ही प्रक्रिया नेमकी काय आहे? PCR असो किंवा MCR असो, मॅजिस्ट्रेट कस्टडी असो किंवा पोलीस कस्टडी असो, याच्यासाठीची प्रोसेस काय आहे? तुम्ही जर का निर्दोष असाल तर तुम्हाला मॅजिस्ट्रेट कस्टडी किंवा पोलीस कस्टडी तुम्हाला आरामात मिळू शकते. एक एक दीड दीड महिना तुम्ही लटकून राहू शकता. ट्रायल बेसिसवर 3-3 3.5 महिने केवळ आम्ही ह्या वृत्तीचा निषेध करतो असं लिहिणारी पोरं, छत्रपती शिवरायांना न मानणाऱ्या वृत्तीचा आम्ही निषेध करतो असं लिहिणाऱ्या पोरांना, माझ्या कार्यकर्त्यांना 6 महिने तुरुंगात डांबून ठेवलेलं आहे. मी मागं सुद्धा त्या विषयावर बोललो होतो, आम्ही या प्रवृत्तीचा निषेध करतो केवळ असं लिहिणाऱ्यांना. न्यायाधीश हे संपूर्ण न्याय करण्यासाठी तिथं बसलेले आहेत आणि आपली खूप उत्कृष्ट न्याय प्रणाली आहे अशातला काही भाग नाही आहे. उत्कृष्ट न्याय प्रणाली असती तर अशा पद्धतीचे encounter करण्याची गरज पडली नसती, हे आपल्या सगळ्यांना अतिशय योग्य पद्धतीनं माहिती आहे. एक व्यक्ती निर्दोष असून सुद्धा का फरार राहतो याच्या मागचं हे कारण आहे. आणि राहिला प्रश्न याचा की आज हे encounter झालंय, आता याची आणखीन एक पैलू मी तुम्हाला सांगतो की यावरही आपल्याला खूप जास्त आनंदित होऊन चालणार नाही. ठीक आहे, हे झालंय, हे योग्य आहे, अतिशय उत्तम आहे, पण पॉस्को सारख्या गुन्ह्यांमध्ये आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की असे गुन्हे की where victims testimony is everything.
त्याची जे विक्टीम आहे ती लहान मुलगी आहे, मुलगा आहे छोटा, त्याने दिलेलं स्टेटमेंट हे सर्वस्व मानलं जातं पॉस्को सारख्या गुन्ह्यांमध्ये. त्याला मेडिकल वगैरे ह्या सगळ्या गोष्टींची आवश्यकता नसते. लहान मुलांचं मन, लहान मुलांचं भविष्य वेगळं असतं. 2016-17चा विषय आहे. मी एक केस पाहिली होती की ज्यामध्ये मुलीच्या मामाला पॉस्को अंतर्गत अटक झाली होती आणि काही दिवसानंतर त्या मुलीने स्वतःच सांगितलं की तिच्यावर जो अत्याचार झालाय तो शाळेच्या कंडक्टरने, बसच्या कंडक्टरने केला आणि त्या कंडक्टरने तिला सांगितलं होतं की तू तुझ्या मामाचं नाव घे, आणि ती फसली त्याच्यात. नंतर त्याला बाहेर काढण्यात आलं. हे मी 16-17 मध्ये बघितलेली केस होती. मुलांच्या भावविश्वामध्ये तुम्ही कुठली गोष्ट रुजवू शकता, कुठली गोष्ट पेरू शकता. एका शाळेतल्या शिक्षकाला शाळा सोडायला भाग पाडलं, त्याने ते मी राजीनामा देणार नाही म्हणून सांगितलं, म्हणून त्याच्या विरोधात एका छोट्या मुलीला उभं केलं, त्याला पॉस्को अंतर्गत अडकवलं आणि एक आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट झाली की त्याने शाळा सोडून द्यावी आणि त्या मुलीला काही खर्च द्यावा आणि पदाचा राजीनामा द्यावा. हे प्रकरण मी पाहिलेलं आहे. 5-5, 5.5 लाखावर पॉस्कोच्या cases out of court settlement होतात. आणि आपण म्हणतो की कुठले आई वडील असतात की जे लहान मुलांना त्यांच्या असं काही नसतं. असं 16.5-17 वर्षाची मुलगी, तिला भेटायला एक पुरुष आतमध्ये जातो आणि बाप बाहेरून कडी लावतोय, बाप बाहेरून कडी लावतोय, पोलिसांना बोलून घेतोय आणि मुलगी सांगते की याने माझ्यावर जबरदस्ती केली, तिच्या राहत्या घरात. हे मी प्रकरण मी बघितलेली प्रकरण आहे ती. तुम्ही कुठं चंद्रावर राहत असाल, तुम्हाला कदाचित या गोष्टी माहिती नसतील. तुम्हाला माहिती नसतील की बाबा डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट आणि पॉस्को सारख्या कायद्यांचा कशा पद्धतीने दुरुपयोग केला जातोय. तिथे मेडिकलची सुद्धा गरज नसते. अजमेर शरीफच्या केसमध्ये हुंदडणारी बाहेर जमाती जे लोक आहेत त्याचे आरोपी, आणि 30 वर्षानंतर त्याच्या केसवर आपल्याला हे कोर्टाचं आपल्याला हे बघायला मिळतं, वर्डिक्ट बघायला मिळतं. आणि पॉस्को सारख्या केसमध्ये फक्त एका मुलीच्या स्टेटमेंटवर एखादा व्यक्ती 15-15 वर्ष फक्त ट्रायल बेसिसवर जेलमध्ये ठेवला जातो. आणि विकिपीडियावर सर्च केल्यानंतर आपल्याला त्याच्यावर बलात्काराचा आरोप दिसतोय. मी कुठल्या केसबद्दल बोलतोय हे बऱ्याच लोकांना समजलं असेल. वास्तविक पाहता त्याच्यावर बलात्काराचा आरोप सुद्धा नाहीये, कोर्टात सुद्धा नाहीये, त्याच्यावर चित्रपट सुद्धा बनतात. पण आज रोजी पॉस्को सारख्या कायद्यांचा दुरुपयोग होतोय हे मी बघितलेलं आहे. लहान मुलांना सांगितलं जाते, त्यांना बोलवलं जातं, त्यांच्याकडून चांगले चांगले पॉलिटिकल रायव्हलरी काढल्या जाते. मी बघितलंय की बाबा राजकीय वैमनस्यातून, राजकीय भांडणातून एका व्यक्तीच्या विरोधात पॉस्को टाकल्यानंतर त्याच्याकडून एक 7-8 लाख रुपये, 10 लाख रुपये सेटलमेंट करून घेतली, त्याचं करिअर संपून टाकलं. हे सुद्धा मी बघितलेलं आहे. त्यामुळे अशा केसेसमध्ये तुम्ही जर का एन्काउंटरची डिमांड करताय, आता ही गोष्ट अशी आहे की इथे मुलीचे आईवडील, इतका जनक्षोभ उसळलेला आहे, इतका प्रक्षोभ झालेला आहे, त्यामुळे या गोष्टीवर आपण प्रश्न नाही उभे करू शकत की बाबा हे असं खरोखर झालं होतं की नाही. हे दिसती गोष्ट होती, तिथले लोकांच्या जनभावना आपण लक्षात घेतल्या, तिथली जर का सिच्युएशन, तिथला सिनेरिओ जर का आपण बघितला तर आपण म्हणू शकतो की बाबा ही it's a fact, हे असं झालं होतं.
पण हे जे सामूहिक बलात्कार असतात, अशा पद्धतीने क्रूरपणे केले गेलेले बलात्कार असतात, बलात्कार करून केले गेलेला खून असतो, या विषयांमध्ये encounter होणे, दगडफेकीच्या विरोधात बुलडोजर चालणे, हे जे दिसते गोष्ट आहे, जिथे रक्त सांडलेलं आहे, जिथे सामाजिक वैमनस्य निर्माण झालेलं आहे, जिथे मोठे नुकसान झालेले आहे, जिथे जीवितहानी वित्तहानी झालेली आहे, अशा ठिकाणी encounter, बुलडोजर चालवणे अशा पद्धतीच्या क्रिया ह्या योग्य आहेत. पण या सरसकटच आपण या सगळ्या गोष्टींना, सगळ्याच पॉस्कोच्या गुन्ह्यांना किंवा सगळ्याच बलात्काराच्या गुन्ह्यांना, मध्यंतरी मी 2017, 18, 19 मध्ये एक पोस्ट शेअर केलेली आहे. त्या पोस्टमध्ये आमिष दाखवून बलात्काराची ती केस होती. त्यामध्ये एक महिला अशी लिहिते, मी घटना वारंवार सांगत असतो, त्या महिलेची स्टेटमेंट असं आहे की बाबा मला याने पहिल्यांदा लॉजवर बोलावलं आणि माझा चुंबन घेण्याचा प्रयत्न केला जबरदस्तीने, तेव्हाच माझ्या लक्षात आलं की याच्या मनात काहीतरी काळंबेरं आहे. मी दुसऱ्यांदा जेव्हा याला भेटायला गेले तेव्हा याने माझ्यावर, दुसऱ्यांदा गेले कशाला झक मारायला, आमिष दाखवून बलात्कार वगैरे ह्या अशा थुकरट गोष्टींमुळे बलात्कारासारख्या गंभीर विषयाचं गांभीर्य कमी होत आहे. त्याच्याकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तो एक खूप कॅज्युअल होतोय. बलात्कार ही खूप it's a heinous crime, हा खूपच एक भयंकर असा अपराध आहे आणि या अपराधाच्या दोषीला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि तो कठोरपणा त्या शिक्षेतला कायम ठेवण्यासाठी पहिल्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या अशा ज्या फालतू गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी बाजूला केल्या गेल्या पाहिजेत. खराखुरा ओरिजिनल ज्याला म्हणतात, खराखुरा नृशंस पाशवीपणा मनुष्याचा, माणसाने माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट जर का केली, rarest of the rare crime, अशा लोकांना ठोकलंच पाहिजे. आणि या लोकांच्या समर्थनार्थ पुढे आलेल्या लोकांना सुद्धा गजाआड घातलंच पाहिजे, हे सुद्धा सरकारची जबाबदारी आहे. पण सोबतच आपण सुद्धा, समाजाने सुद्धा विवेकाने काम घेणं गरजेचं आहे की सरसकट सगळेच पॉस्को हे योग्य असतात, सरसकट सगळ्याच डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसेस ह्या योग्य असतात, सरसकट सगळेच मॅरिटल रेप हे बरोबर, म्हणजे त्या केसेसमध्ये बोलणारे जे विक्टिम्स आहेत ते योग्य सांगत आहेत, खरंच सांगत आहेत, सगळ्याच बलात्काराच्या केसेस खऱ्या असतात. हा सुद्धा भाबडेपणा आपण डोक्यातून काढून टाकणं गरजेचं आहे. प्रत्येक केस वेगळी असते, प्रत्येक केसकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असला पाहिजे. फसवण्यासाठी, छळण्यासाठी, लुबाडण्यासाठी अशा कायद्यांचा उपयोग केला जातो हे आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे, माहिती आहे. पण एकंदरीत अक्षय शिंदेच्या प्रकरणामध्ये त्याच्या तीनही बायकांचं स्टेटमेंट घेतल्यानंतर, त्याच्या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांचं हे बघितल्यानंतर, त्यानंतर तिथे जे पोलिसांना भेटलेले पुरावे आहेत या सगळ्यांच्या आधारे उगाच कुठल्या तरी Apte ला त्याच्यामध्ये धरून बांधून आणायचं, उगाच याच्यामध्ये कुठलं तरी जातीचं राजकारण करायचं, उगाच त्याच्यामध्ये त्याला फाटे फोडत बसायचे, याला काडीचाही अर्थ नाही. सोबत आता encounter झालंय, आता आम्ही बुलडोझरची वाट बघतोय. जागोजागी ज्या दगडफेक झालेले आहेत गणेशोत्सवांवर, जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीवर सुतळी बॉम्ब टाकलेले आहेत, या सगळ्या लोकांचे आम्हाला जसे योगीच्या राज्यामध्ये यांना लंगडत लंगडत चालण्याचे व्हिडिओ येतात, त्या व्हिडिओंची आम्हाला अपेक्षा आहे एकनाथ शिंदे सरकारकडून, देवेंद्र फडणवीस यांच्याकडून. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.